नमस्कार, Swad Kitchen मध्ये आज आपण बनवणार आहोत आलुपराठा. त्यासाठी मी हिरवी मिरची, लसण, अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती आता त्या तेलामध्ये छान वाफवून घ्यायची. आपली मिरची आता छान होत आली आहे. तर ह्यात आपण धने जिरे पूड टाकून घ्यायची, तिखट थोडं, हळद, चवीनुसार मीठ यात घालून घ्यायचं. आता उकडून स्मॅश केलेला असा बटाटा चांगला मी किसून घेतलेला आहे आणि तो आता मिक्स करून घेऊया आपण छान. या प्रकारे छान असं आपलं भाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर नुसत्या लाल तिखटाची किंवा नुसत्या हिरव्या मिरचीची असं कोणतेही एक वापरूनसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता ह्याला आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपले आलू छान उकडलेले आहेत. आता यात घालून घेऊया आपण थोडीशी कोथिंबीर आणि आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया. पराठ्यासाठी इथं मी कणिक आणि थोडंसं बेसन घेतले, त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साठा म्हणून आपण तेल घालतोय. या प्रकारे आपलं पीठ मळून तयार आहे. तोपर्यंत आपली भाजी पण थंड झालेली आहे. ह्या भाजीचे आता तुम्हाला हवे त्या आकारामध्ये लहान मोठे तुम्ही जसं तुम्हाला पराठा बनवायचा त्याप्रमाणे गोळे बनवून घ्या आणि मग आपलं जशी पुरणपोळी करतो त्याप्रमाणेच आपल्याला ही पराठा पण लाटून घ्यायचा आहे. याप्रमाणे आता आपल्याला पराठ्यासाठी छान बनवून घेतलेला गोळा कणकेचा आणि ह्यात आपण हे तयार केलेली भाजी भरायची. आता थोडासा जाडसर असाच ठेवायचा, एकदम पातळ नाही करायचं. आणि तयार होईल आपला मस्त असा खमंग पराठा. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर मी हे पराठा टाकून घेतले. आता या प्रकारे असं मस्त भा फुललेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या साजूक तूप लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी आणि छान तुम्हाला जसं खरपूस पाहिजे तसं भाजून घ्यायचं. खमंग आणि लुसलुशीत आपला आलुपराठा तुम्ही लोणच्यासोबत आणि दह्यासोबत हे ट्राय करू शकता. अशाच साध्या सो सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडले असेल तर लाईक आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.